मुलबाळ नसलेल्या 87 वर्षीय चुलत्याची जमीन हडप करण्याचा प्रयत्न केल्याची घटना पैठण शहरात घडली असून या प्रकरणी पुतण्यासह नातू आणि सुनेविरुद्ध पैठण शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पैठण येथील रहिवासी गोविंदराव वैष्णव हे marathwada विद्यापीठातून अधीक्षक पदावरून सेवानिवृत्त झाल्यानंतर ते छत्रपती संभाजीनगर शहरातील पदमपुरा येथे वास्तव्यास आहे. त्यांना मूलबाळ नाही. त्यांची पैठण परिसरात शेतजमीन आहे. त्यांचा पैठण येथील यशवंतनगर भागात राहणारा पुतण्या आरोपी प्रफुलचंद वैष्णव बैरागी याने चुलते वैष्णव यांच्या जमिनीवर डोळा ठेवून 25 फेब्रुवारी 2022 रोजी त्यांचा मुलगा मिथुन प्रफुलचंद वैष्णव बैरागी याला चुलता गोविंदराव यांनी दत्तक घेतल्याचं दाखवलं. तसेच गोविंदराव वैष्णव यांच्या मालकीच्या शेतीवर त्यांचा हक्क दाखवून त्यांच्या संमतीशिवाय जमीन विकता येणार नाही असा दावा दाखल केल्याचं गोविंदराव यांना समजलं. त्यामुळे त्यांनी पुतण्या प्रफुलचंदकडे खोट्या दत्तकपत्राबद्दल चौकशी केली. मिथुनला मी दत्तक घेतलं नाही, तसेच कोणत्याही दत्तक पत्रकावर माझी सही नाही, तसेच माझ्या दत्तक पत्रकाचे पुरावे मिथुनकडे नाहीत. तरीही पुतण्याने खोटे दत्तकपत्र तयार करून माझी फसवणूक केल्याची फिर्याद गोविंदराव वैष्णव यांनी पैठण पोलीस ठाण्यात शुक्रवारी दिली. गोविंदराव वैष्णव यांच्या फिर्यादीवरून आरोपी पुतण्या प्रफुलचंद वैष्णव, त्याची पत्नी मीना वैष्णव आणि मुलगा मिथुन वैष्णव या तिघांवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांनी दिली. Gautam Bankar, MCN news, Paithan.